आता 2 जानेवारीपर्यंत जर मुदत आहे तर थोडा संयमही जरांगे पाटील ठेवण्याची आवश्यकता आहे. नंतर सरकारची त्याच्यामुळे सरकारची भूमिका पण स्पष्ट होईल. ज्येष्ठ नेते भुजबळ साहेबांच्या बाबतीमध्ये त्यांनी जे एकदम ओबीसीचा उठाव केला, खरं म्हणजे आवश्यकताच नव्हती. मतांतर मतभेदाचा परिणाम समाजावर होतोय. जरांगे पाटलांची जी भूमिका आहे मराठ्यांना आरक्षण देण्याबद्दल, त्याला सरकारची सुद्धा सहमती आहेच ना. फक्त आपण सरकारने अतिशय स्पष्ट भाषेत सांगितलं की कोणाच्या आरक्षणमध्ये धक्का न लावता मराठा समाजाला टिकणारं आरक्षण आपण देऊ. आता 2 जानेवारीपर्यंत जर मुदत आहे तर थोडा संयमही जरांगे पाटील ठेवण्याची आवश्यकता आहे. नंतर सरकारची त्याच्यामुळे सरकारची भूमिका पण स्पष्ट होईल. सरकारची कमिटमेंट जी झालेली आहे ती आपल्याला देता येईल. खरं म्हणजे मला याच्यामध्ये ज्येष्ठ नेते भुजबळ साहेबांच्या बाबतीमध्ये त्यांनी जे एकदम ओबीसीचा उठाव केला, खरं म्हणजे आवश्यकताच नव्हती. तर सरकारने काही ओबीसीत आरक्षण देण्याची जर भूमिका घेतली असती तर मग भाग वेगळा होता. आता कुणीतरी मागणी जरांगे पाटील मागणी करतात म्हणून त्याला विरोध करण्यासाठी ओबीसीचं आंदोलन उभं करायचं, मला वाटतं त्याची आवश्यकताच नव्हती. विनाकारण हे मतमतांतर मतभेदाचा परिणाम समाजावर होतोय, सामाजिक शांतता कुठेतरी बिघडवण्यामध्ये होतोय. मला वाटतं जरांगे पाटलांना माझी या निमित्ताने विनंती राहणार आहे की आपणही व्यक्तिगत आता टीका कोणावर करण्यापेक्षा आता सरकारने जर तुम्हाला भूमिका, सरकारने जर तुम्हाला स्पष्ट आश्वासन दिलेलं आहे तर त्या आश्वासनाची पूर्तता होण्याची वाट पाहावी. बाकी कोण काय करतं, कोण कोणाच्या पद्धतीनं आरक्षण मागतं त्याचा विचार कशाला करता? डायव्हर्शन होतं त्यामध्ये.